Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. अहिल्यानगर जिल्ह्यातील सोनई गावात मातंग समाजातील एका तरुणावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ सोलापूर येथे मातंग समाजाने रविवारी आक्रमक पवित्रा घेतला. सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर मातंग समाज बांधवांनी संतप्त होऊन टायर जाळत रास्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली आणि वाहनांच्या लांब रांगा लागल्या. डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष रोहित खिलारे आणि कार्याध्यक्ष नितीन लोखंडे यांनी भाजप सरकारला इशारा देत म्हटले की मातंग समाजावरील अन्याय थांबवावे, अन्यथा राज्य आणि देशभरात तीव्र आंदोलन उभे केले जाईल. टायर जाळण्यामुळे महामार्गावर धुराचे लोट पसरले, ज्यामुळे वाहनचालक आणि प्रवाशांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागला. सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरील मड्डीवस्ती येथे हे आंदोलन झाले. माहिती मिळताच पोलीस प्रशासनाने तातडीने घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली आणि वाहतूक सुरळीत केली.
अहमदनगर जिल्ह्यातील सोनाई या गावामध्ये संजय वैरागेकर या तरुणावर जो प्राणघातक आणि जातीय विषमतेतून जो हल्ला झालेला आहे, त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आम्ही डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज सोलापूर पुणे हायवे या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. तरी आमची मागणी अशीच आहे की त्या घटनेची CBIद्वारे चौकशी करण्यात यावी व त्यांच्यावर कठोर आणि कडक कारवाई करून, ॲट्रॉसिटी अंतर्गत कारवाई करून त्यांच्यावर जी काही कायद्याच्या चौकटीत बसेल अशी कारवाई करून त्यांना कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा, हीच आमची विनंती आहे.
2 दिवसापूर्वी अहमदनगरमध्ये मातंग समाजाच्या एका मुलावर प्राणघातक हल्ला झालेला आहे. त्याच्या डोळ्यात जातीवादी लोकांनी चाकू खुपसून व त्याचा उजवा पाय मोडण्यात आला. तरी येणाऱ्या या काळात जे मराठवाडा विदर्भामध्ये जे मातंग समाजावर अन्याय होते ती ह्याची कुठं तर भाजप सरकारनं या कुठं तर लक्ष दिलं पाहिजे. तुमचं एक भाजप सरकारचं एक जातीवादी सरकार आहे हे सर्वांना माहीत आहे, पण या काळात मुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यावे की सोलापुरात आला ह्याच्या पुढे या असेल तर आता तुम्ही ह्या गोष्टी पूर्ण थांबल्या पाहिजे, नाहीतर येणार का आम्ही तुम्हाला सोलापुरात येऊ देणार नाही. जे अन्याय आतापर्यंत आमच्या समाजावर होत होते ते जाऊन वारंवार इथं लातूर असू द्या, उस्मानाबाद असू द्या, या भागात पूर्ण आपल्या समाजावर अन्याय चालू होती. ह्याचं कुठं तर भाजप सरकारनं लक्ष दिलं पाहिजे, नाहीतर आम्ही ह्याच्या पुढे तीव्र आंदोलन करण्यात येईल.